त्याच्या डोक्यातली ती खोड येते जरांगेशाही शाही अमक काही त्याला वाटतं त्याच्या म्हणण्याप्रमाणे सगळं चालावं असं दुष्ट विचाराचा ओबीसीला नेता लाभला आहे की जो आता बंजारा समाजही आरक्षणात जाऊ देत नाही तो परत मायक्रो ओबीसी जाऊ देत नाही धनगराच्या एष्ठी आरक्षणाच्याबद्दलचंही बोलत नाही फक्त वेगळे चॅकलेट देऊन नेते वेगळ्या कामाला लावले अशी त्याची एक वेगळी वागण्याची पद्धत आहे त्यामुळे आम्ही सगळं लोकशाही मार्गानं करतो आणि लोकशाही मार्गानं आम्ही सगळं मिळवणार आहेत आणि मिळवलं आहे सुद्धा आणि सुद्धा घेणार आहे तुला काय करायचं कर करणार बरं या, या आ, जी आरमुळे तणाव निर्माण होऊ शकतो असं ते या ठिकाणी म्हणतात त्यामुळे हा जी आर मागं घेतला पाहिजे नाही मग दोन हजार जे सोळा टक्के आरक्षण आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पण मागं घ्या ते पण मागं घ्या मग कारण त्याच्यामुळे सुद्धा तणाव होऊ शकतो ना मग ते तर आमचं होतं तरी आम्ही खाऊ दिलं चे चे आता इतर हे जे आर आमच्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे काढला आहे आणि बाकीचे जे आर कोणाला आधारही दिलेला नाही एकशे ऐंशी जातीच्या साडेचारशे जाती झाल्या कशा हे सुद्धा सरकारनं मराठ्यांना आता सांगणं मग गरजेचं आहे जर आता छगन भुजबळराव ओबीसीचं वाटलंच करायचं आहे जर ठरवलंच तर मग मराठ्यांना दलित मुस्लिमांना आदिवासीला आम्हाला ह्या लोकांना माहिती पाहिजे आता की एकशे ऐंशी जातीच्या साडेतीनशे चारशे जाती झाल्या कशा मराठा समाज हा मागास नाही तो पुढारलेला समाज आहे मराठा म्हणून काय किंवा मराठा म्हणून काय ते देखील शकत तू काय कमी आहे का पुढारलेला तू पण पुढारलेला आहे तो अजिमिनी तर सगळ्या प्रत्येक गावात गावाला शेजारीच मिळेच येत तुमचे मग किती जाती दाखवायच्या जा? त्याला एक तर अक्कलीचा नाही राहिला भाग आरक्षण श्रीमंतीवर दिलय का शैक्षणिक सामाजिक मागासलेपणावर दिलय याची ती वेरीजच करत नाही त्याला फक्त ओबीसीचा काही करून त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वापर करायचा आहे आणि तो पुरेपूर गोरगरीब ओबीसीला येड्यात काढतोय पुरेपूर येड्यात काढतोय तो रस्ते सगळ्यांसाठी खुले आहेत त्यामुळे ओबीसी रस्त्यावर उतरू शकतात असे संकेत त्यांनी दिलेले आणि तुला का उतरू नको म्हणून तुला आलंय का दुसरं जिंदगीत आरक्षण असून रस्त्यावर उतरायचं आणि कायदा सुव्यवस्था बिघडायची नसलं तर ठीक आहे नसल्यावर तुम्ही मागणी करावं तुमच्या लोकांसाठी मागाव एखाद्या जमातीसाठी मागाव त्यात काही अडचण नाही ना पण एखाद्या समाजाला आरक्षणच देऊ नका हा सुद्धा कायद्याने गुन्हा आहे सुद्धा गुन्हे आता सरकारनं यांच्यावर दाखल करणं गरजेचं आहे ह्या छगन भुजबळवर गोरगरीब ओबीसीला विनाकारण भडकितो आणि जातीय तणाव मराठा उभीशी लावतो तो एखाद्या जाती जातीला आरक्षण देऊ नये हीसुद्धा कायद्यानं गुन्हा आहे एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळात दाखल न करता नाही विचारलं मग लगेच लगेच ते कसलं जन्मलन कसलं असलं नाही ओबीसीत इतके घाण जन्मली की सगळं ओबीसीचा वाटव करायला लागला जाती जातीचा वाद लावला तुला विचारलं तरच काय तू एकटा मंत्रिमंडळ म्हणजे तू आहे का बाकीच्यांना काय बाकीच्यांनी कॅबिनेट मिनिस्टर चालवलं नाही का कधी त्यांना काय द्यायचं संविधानाचं काय माहिती नाही का त्यांना राज्य मागासवर्ग आयोग आहे केंद्रीय मागासवर्ग आयोग काय समित्या काय हे बाकीच्या मंत्र्याला माहीत नाही का तुझ्या एकट्याला शाणा लागून गेला हे हपापलेलं आहे मंत्रिपदासाठी हपापलेलं आहे ओबीसीनं ओळखलं ना पाठीमागं त्याला हे कसा भांडणं लावतो त्याला सहा सात महिने मंत्रिपद नव्हतं तर महाराष्ट्रात दिसतसुद्धा नव्हता तो बाहेर जाऊन बर्फा झोपला होता कुठेतरी ओबीसीना माहीत झालं हे फक्त वाद लावण्यासाठी मोर्चे काढायसाठी खोटाने करतो आणि ओबीसीने शाणं व्हावं आणखीन पण हे याच्या नादी लागून गोरगरीबो विषयीचा वाटवळ करू नये त्यांनी जर आमचा चॅलेंज केला तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जे आर चॅलेंज करणार आहेत आणि सगळे बाहेर पाडणार आहेत मग आणि पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षणसुद्धा बाहेर काढणार आहेत कुठल्याच निकषात ते बसत नाही ना सुप्रीम कोर्टाच्या निर्देशात आहे ना केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या निकषात आहे ते कशातच बसत नाही हां यावर्षी बजेटमध्ये मराठा समाजाला सहाशे दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये मिळाले मात्र महायुतीचे मागच्या वर्षापासून पैसे रकडले असं सुद्धा म्हणजे त्यांनी एक दाखला दिला आहे त्याला ती सवय ना त्याला काय दिलं ना आत्ता बघत हजारो कोटी रुपये दिले सारखे तर आत्ता आमचे ता दोन तीन वर्ष येते तुम्हाला हजारो करोड रुपये दिले तवा जमत होतं का आम्ही म्हणलोत का का दिले ओबीसी महामंडळाला का दिले महायुतीला का दिले आम्ही एखादा बरंच शब्द काढला का आमच्या सारथीला दिले ला की लगेच पोट दुखतं मग ज्याला ही बरोबरी करायची सवय लागली ज्यांना मर्दानकीसारखं लढून स्वतःच्या जातीला स्वतःच्या जमातीला मिळवून द्यायची यांच्या धमक नाही हे फक्त दुसऱ्याला दिले की रडतात लगेच आणि मग ते देत एखादं उपोषणला बसलं की त्याच्या पुढे येऊन बसणार रडणार ते शिळीचं शेपूड नसं ध्याडलेली शिळी त्याचं शेपूड बांधलेलं असतं असं ना मारदासारखं लढायची सवय लागली त्या यावलावाल्याला उपोषणला कोणी बसलं की पुढं आणून बसायची कुणी मोर्चा काढायला की आपण काढायचा कुणी मुंबईला चाललं का आम्ही तुमच्या मागा मागं यायलो आलोत म्हणायचं ते शिंगरं चालत आहेत बघा मागा मागं तसं तसं खेळ आहे यांचा अरे तुम्ही लढा ना तुम्ही मागा ना असं दुसऱ्याला दिलं मग दिलं दिले का आम्हाला द्या सारथील दिलं आम्हाला द्या हे असलं कोणतं रडक आहे तुम ही याची जी घासव आहे ना ही गोरगरीब ओबीसीच्या मुळावर आली आम्ही म्हणलं मग आजीतील देऊ नका दाखवा एखादा शब्द आम्ही म्हणलं ओबीसी महामंडळाला देऊ नका एका शब्द दाखवा दुसरं सारथील दिलं तुझं एवढं का पोट दुखायला लागलं तुला घे काय घ्यायचं ती तुमच्यासारखे जातीवादी नाहीत ना आमचं उपसमिती मराठ्यांसाठी गठीत केली त्यात ओबीसी सुद्धा लोक घेतले आम्ही म्हणलो नाही ते ओबीसीचे बाहेर काढा तुमचं तुम्ही उपसमितीची बनवली मंत्रिमंडळाची त्याच्यात एक बी मराठा नाही सरळ सरळ जातीवादी येऊ हे नाही कधी दिसत तुला मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेणं बेकायदेशीर आहे ऑलरेडी दहा टक्के एसीबीसी आरक्षण शिक्षणात म्हणून लागू आयला त्या बे काही कळत नाही त्याचं मला काही विचारूच ना का बरं बेअक्कल सगळ्या दुन्याचा त्याला ए सी शी बी सीचा फरक आणि कायद्यानं संविधानानं दिलेलं एकोणीसशे सदुसष्टचं आरक्षण त्यात एकशेऐंशी जाती आहे त्याच्यात त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे याचा आणि त्याचा फरक तुला काही कळतो का कुणाला मागास सिद्ध करावं लागतं कुणाला नाही करावं लागत इथं आम्ही पहिलेच कुणबी ओबीसीच्या यादीत येत ओबीसीच्या आरक्षणात त्या यादीनुसारच मंडलनं नव्वदला एकोणनव्वदला आरक्षण दिलं आहे सगळ्याला तीस एकोणीसशे सदुसष्टचा रूल आहे त्याप्रमाणे काहीच करायची गरज लागत नाही कुणबी नोंद निघाली प्रमाणपत्र द्यायचं त्यांचा गॅजेटचा दस्तावेज सापडला त्या आधारे कुणबी प्रमाणपत्र द्यायचे मागासवर्ग आयोगाकडण्याची गरज नाही ते एसीबीसीचं इकडं कुठं जोडी तू याच्यातून त्याच्यात तुला काही फरक कळत काही करावं लागत नाही मागासले पण सिद्ध करावं लागत नाही याचं आधीच केलेलं आहे एकोणीसशे सदुसष्टलाच नवीन जाती घालायचं असल्या किंवा नवीन त्यांना काही आरक्षण नवीन द्यायचं असलं वेगळं पन्नास टक्क्याच्या वरचं आता पन्नास टक्क्याचं आत्ता कोणाला देता येत नाही मग ते मागासले पण त्याचं सिद्ध करावं लागतं ए सी बी सीचा विषय वेगळा डब्ल्यूचा विषय वेगळा ओबीसी आरक्षणाचा विषय वेगळा कुठं कुंकडं भरडतं ते प्युअर पागल झाले त्याला आता थोड्या दिवसात तुम्हाला जमणाराचं नाही तर कुत्र्याच्या गोळ्या द्यावं लागणार आहेत आता मोठमोठ्याला असं टप्पू टप्पू असतात त्या पुढून खाल्ले की मागून पडत आहेत ते